नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गोडाचा म्हणजेच गुळाचा शिरा. विशेष म्हणजे आपण हा शिरा कमी तुपामध्ये करणार आहोत, तरीही हा शिरा मस्त मऊसूत आणि दाणेदार होतो. एखाद्या वेळेस तुम्हाला साखरेचा शिरा नको असेल, देवाला नैवेद्य दाखवायचा असेल, अशा वेळी देखील तुम्ही हा गुळाचा शिरा करू शकता. फक्त बारा ते पंधरा मिनिटांमध्ये झटपट शिरा तयार होतो. आपल्या चॅनलवर prasadacha sheera, मुगडाळीचा हलवा, बदामाचा हलवा या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर पातेल्यामध्ये दोन कप पाणी उकळत ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आहे. पाण्याला अजून उकळी आलेली नाही आहे. आता आपण यामध्ये गूळ घालूया. इथं मी एक कप चिरलेला गूळ घेतला आहे. गूळ मी सेंद्रिय वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सेंद्रिय किंवा साधा गूळ वापरू शकता. गूळ एकदम कोरडा आहे, चिरल्यानंतर तो फुलतो आणि म्हणून मी एक कप घेतलेला आहे. जर तुम्ही घेतलेला गूळ ओलसर असेल तर फक्त पाऊण कप घाला, म्हणजे प्रमाण अगदी बरोबर होईल. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून आपण या पाण्यामध्ये गूळ विरघळवून घेणार आहोत, म्हणजेच आपण पाण्याचं गुळवणी तयार करून घेणार आहोत. आपण यामध्ये घातलेला गूळ विरघळला गेला आहे बघा, आणि पाणी गरम देखील झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया, पातेलं बाजूला ठेवून देऊया. आपल्याला गरम गरम पाणीच वापरायचं आहे. रवा भाजत आला की नंतर आपण पुन्हा गॅसची फ्लेम चालू करून पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी कढई गरम करत ठेवले आणि आता आपण यामध्ये साजूक तूप घालूया. बघा, याच कपने मी सगळी साहित्य मोजून घेतले. पाव कप साजूक तूप घेतलंय, त्यातला आधी दोन टेबलस्पून साजूक तूप कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. तूप हलकं गरम होऊ द्या. यानंतर आपण यामध्ये काजू बदामचे काप घालूया. इथं मी पाच सहा काजू आणि पाच सहा बदामाचे असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण काजू बदामांना हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. काजू बदाम परतून झालेत बघा, हलका सोनेरी रंग आलेला आहे. इतका रंग येईपर्यंतच आपण तळून घ्यायचे आहेत. पुढे त्याला अजून गडद रंग येतो आणि मग त्याची चव बिघडते. यानंतर आपण पंधरा वीस मनुका घालूया आणि थोडा वेळ परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा न घालता देखील शिरा करू शकता. मनुका तळून झाल्यात बघा, पटकन फुलल्या जातात. आता आपण मनुका एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आधी आपण दोन टेबलस्पून तूप घातलं होतं, आता एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. पाव कप साजूक तूप म्हणजे बरोबर चार टेबलस्पून होतं आणि एक टेबलस्पून साजूक तूप मी अजून शिल्लक ठेवलेलं आहे, ते आपण पुढे वापरणार आहोत. आता आपण यामध्ये एक कप रवा घालूया. इथं मी जाड रवा घेतलेला आहे. शिरा करण्यासाठी जाड रवाच वापरायचा, म्हणजे शिरा मस्त दाणेदार होतो. आता आपण लो फ्लेमवर शिरा आठ ते नऊ मिनिटं तरी अगदी छान भाजून घ्यायचा आहे. असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे रवा छान फुलून येतो. न करपता रव्याचा हलका रंग बदलेपर्यंत आपण रवा भाजून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आठ ते नऊ मिनिटं मी लो फ्लेमवर रवा अगदी छान भाजून घेतला. रव्याचा प्रत्येक दाणा फुलून आलेला आहे. बघा हलका रंग बदलला आहे, रवा अजिबात करपलेला नाही आहे. आता आपला रवा भाजून झाला आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यानंतर आपण तयार करून घेतलेलं गुळाचं पाणी घालायचं आहे. रवा अर्धा भाजत आल्यावर मी गुळाचं पाणी पुन्हा गरम करायला ठेवलं होतं. ते कडकडीत गरम पाणी आपण या रव्यामध्ये घालायचं म्हणजे रवा छान फुलून येतो. पाहून तुमच्या लक्षात येईल, थोडं थोडं पाणी घातलं म्हणजे रवा फुलला जातो. थोडं थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं, मग शिल्लक पाणी घालायचं. रवा गरम आहे, गुळाचं पाणी देखील कडकडीत गरम आहे, हाताला वाफ लागू शकते. सावकाश पाणी ओतायचं आहे आणि काळजीपूर्वक रवा ढवळायचा आहे. बघा आता आपण शिल्लक राहिलेलं सगळं पाणी घालूया आणि रवा पुन्हा मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि जर कुठे यामध्ये गुठळ्या झाल्या असतील तर त्या चमच्याने अशा पद्धतीने आपण मोडून घेऊया. गुळाचं गरम पाणी रव्यामध्ये आपण थोडं थोडं घातल्यामुळे बघा यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आता शिरा आपला थोडासा घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. गॅसची फ्लेम लो करून आपण यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. दोन मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. बघा यातलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. पुन्हा एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. असं दोन मिनिटांनी शिरा ढवळून घ्यायचा म्हणजे तो तळाला लागणार नाही. आता आपण पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. पुन्हा दोन मिनिटांनी झाकण काढूया. बघा शिऱ्याला किती सुरेख रंग आला आहे. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला शिरा मस्त मऊसूत आणि दाणेदार झालेला आहे. यानंतर आपण यामध्ये तळून घेतलेले काजू बदाम आणि मनुका घालूया. एक टीस्पून वेलची पावडर घालायची. आपण गुळाचा शिरा केलाय म्हणजे यामध्ये थोडंसं तरी जायफळ हवंच. पाव टीस्पून होईल इतकं आपण यामध्ये जायफळ किसून घालूया. आता आपण ही सगळी साहित्य पुन्हा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण शिल्लक ठेवलेलं एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं. असं आपण शिरा झाल्यानंतर एक टेबलस्पून साजूक तूप घातलं म्हणजे कमी तुपामध्ये देखील शिऱ्याला जास्ती तुपाचा स्वाद येतो. पुन्हा एक वेळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि फक्त मिनिटभरासाठी यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आता आपण झाकण काढायचं आणि बघा मस्त दाणेदार असा आपला गुळाचा शिरा तयार आहे. एक वेळ तळापासून ढवळून घ्यायचा. बघा कमीत कमी तुपामध्ये मऊसूत तरीही दाणेदार असा आपला शिरा तयार झालेला आहे आणि शिऱ्याला रंग पण इतका सुरेख आलाय. बघा चवीला देखील हा शिरा अप्रतिम होतो. आता आपण गरम गरम शिरा सर्व करूया. शिरा आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहून तुमच्या लक्षात येईल की आपला शिरा अजिबातच चिकट झालेला नाहीये, मस्त दाणेदार झालेला आहे. तुम्हाला जर शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही याचं मूद पाडू शकता. अशाच पद्धतीने गुळाचा शिरा तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.